ठाणे पश्चिम येथील गोल्डन डाईज जंक्शन येथील अलीगड चेंबर्स येथे बॉम्बे डोअर हे बेकायदेशीर रेस्टॉरंट बांधले जात आहे. हे तेच ठिकाण आहे जिथे पूर्वी वादग्रस्त ऑर्केस्ट्रा बार हनीकॉम्ब चालवत असे. ठाणे गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाण्याने वारंवार नियमांचे उल्लंघन केल्यामुळे तो बेकायदेशीर बार बंद करण्यात आला. त्याच बेकायदेशीर बार मालक शेखर चव्हाण यांनी आता पियुष चौधरी यांच्या भागीदारीत बॉम्बे डोअर रेस्टॉरंट सुरू केले आहे. शेखर चव्हाण यांच्यावर यापूर्वीही बनावट कागदपत्रे बनवल्याचा आरोप आहे. त्यांनी यापूर्वी हायडवे हुक्का लाऊंज, गायमुख जीबी रोड बेकायदेशीरपणे चालवले होते, जे अनेक छाप्यानंतर बंद करण्यात आले होते. यावेळीही बनावट कागदपत्रांच्या आधारे अन्न परवाना मिळवण्यात आला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.